आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सामाजिक चळवळ संघटनेच्या प्रमुख व स्वसंकल्पना फाउंडेशनच्या अध्यक्षा मनीषा म्हसदे यांनी इगतपुरी तालुक्यातील दुर्गम भागातील वस्त्या व वाड्यापाड्यांमध्ये संस्थेच्या माध्यमातून महिला व गरजू मुलामुलींना घरगुती वापरासाठी वस्त्रांचे वाटप केले. या उपक्रमादरम्यान त्यांनी तेथील व्यक्तींशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. समाजातील दुर्लक्षित घटकांपर्यंत जाऊन त्यांच्यासोबत वेळ घालून काही गोष्टींवर संवादातून उघडकीस आलेल्या समस्या विविध माध्यमातून सोडवण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या नियोजनामध्ये जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक प्रमोद परदेशी यांनी मोलाचे सहकार्य केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल खळेकर, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.